सकाळी रिकाम्या पोटी Dragon fruit खाल्ल्याने खूप फायदे होतात. लाईफस्टाईल हेल्दी राहावे याकरिता बहुतांश जण डाएटमध्ये ड्रॅगन फ्रूटचा आवर्जून समावेश करतात. या फळामध्ये आरोग्यास पोषक असणाऱ्या कित्येक घटकांचा मोठ्या प्रमाणात साठा असतो. ड्रॅगन फ्रूटमध्ये प्रोटीन, कार्ब्स, फायबर, लोह आणि मॅग्नेशियम यासारखे पोषक घटक आढळतात. याशिवाय या फळामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई यासारखे अँटीऑक्सिडंट्स देखील असतात. महत्त्वाचे म्हणजे यात फॅट्सचे प्रमाण खूप कमी आणि फायबरचे प्रमाण अधिक असते. यामुळेच वजन कमी करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हे फळ खूप फायदेशीर आहे. Dragon fruit सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्यास शरीरास अनेक पोषक घटकांचा पुरवठा होऊ शकतो. ड्रॅगन फ्रूटमध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाण खूप जास्त असते, म्हणूनच ड्रॅगन फ्रूटचे नियमित सेवन केल्यास शरीर आणि त्वचेचे फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानापासून बचाव होतो. ड्रॅगन फ्रूटमधील औषधी गुणधर्मामुळे कर्करोग आणि हृदयविकाराचा धोका कमी होण्यास मदत मिळते. ड्रॅगन फ्रूटमध्ये फ्लेवोनाइड्स, फेनोलिक ॲसिड आणि बीटासायनिन यांसारखे अँटीऑक्सिडंट्स आहेत, जे शरीराला निरोगी ठेवण्यास मदत करतात. Dragon fruit पोटाच्या आरोग्याकरिता लाभदायक सुद्धा आहे. जर आपण नियमित सकाळी रिकाम्या पोटी ड्रॅगन फ्रूटचे सेवन केले तर शरीराची पचनक्रिया सुरळीत सुरू राहण्यास मदत होते. सकाळच्या नाश्त्यामध्ये आपण ड्रॅगन फ्रूटचा समावेश करू शकता. यामुळे वारंवार भूक लागण्याची समस्या निर्माण होणार नाही. ड्रॅगन फ्रूटमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, यामुळे शरीराचे वजनही नियंत्रणात राहते. पोटाच्या आतड्यांच्या आरोग्यासाठी हे ड्रॅगन फ्रूटसुद्धा खूप फायदेशीर आहे. आतड्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी रिकाम्या पोटी ड्रॅगन फ्रूटचे सेवन केले जाऊ शकते. या फळांमध्ये प्रोबायोटिक्स असतात, जे आतड्यांचे आरोग्य निरोगी ठेवण्यास मदत करतात. प्रोबायोटिक्समुळे अन्नाचे पचन सहजरित्या होण्यास मदत मिळते. सोबतच आतड्यांशी संबंधित समस्याही कमी करण्यास हे घटक मदत करतात. रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी हे ड्रॅगन फ्रूटसुद्धा फार फायदेशीर आहे. शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेऊन आपण सकाळच्या वेळेस Dragon fruit खाऊ शकता, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी या पोषक घटकाचा साठा अधिक असतो, ज्यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती मजबूत होण्यास मदत मिळते. नाश्त्यामध्ये आपण ड्रॅगन फ्रूटचा समावेश केल्यास आपल्या शरीराचे सर्दी, खोकला यांसारख्या आजारापासून संरक्षण होण्यास मदत मिळू शकते आणि रक्तवाढीसुद्धा हे Dragon fruit फार फायदेशीर आहे. ड्रॅगन फ्रूटमध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते. नियमित रिकाम्या पोटी Dragon fruit खाल्ल्यास याद्वारे शरीरास लोहाचा पुरेशा प्रमाणात पुरवठा होण्यास मदत मिळेल. यामुळे शरीरातील रक्ताची कमतरताही भरून निघेल. महत्त्वाचे शरीरातील हिमोग्लोबिनची पातळीही वाढेल.